झालं का रे?
नाही रे झालं.
अरे जरा पटापटा उरकी झालं मग. सकाळ सकाळ माणसाला भूक लागते, तुमचं काय असतं रे?
कोणाला भूक लागली?
हा?
कोणाला भूक लागली?
आता मला हे काय डबा डबा घेऊन आलोय.
भीक लागली का भूक लागली म्हणाला?
हा,
भीक लागली का भूक लागली?
भीक नाही रे, भूक भूक.
भूक लागली होय.
हा भीक.
तुझी भूक लागली तर मी काय करू त्याला?
पटापटा उरकी जरा मग, एवढा टाइम असतो काय कुठं?
उरकाला का लय मोठं गिरायक आलंय काय?
मग काय लहान गिरायक काय काय?
नाही, तुला मोठं गिरायक आहेस.
आणि मग का लहान आहे काय? हा, किती आणले आज?
तुला कायला सांगायचंय? तू का कुठला कोण आहेस का काय?
बरं किती सांग ना, विचारताय माणूस सांगाव.
माझी इच्छा नाही भैया तुला सांगायची.
का म्हणून?
काय तुला सांगून फायदा ना तोटा.
सकाळ सकाळ बेटा तू आंबटत करतो ना माणसाला. असं वाटतं उगं तुला उचलू उचलू आदळा बरं 3 टाइम.
मी आंबट करतो का तू? हा,
असं वाटतं उचलू उचलू आदळा तुला.
चल बरं लगेच ये उचलून आदळ ये लगेच उचलून आदळायला.
कुठं? अर माझी तुझी कवा भांडणं, माझं तुझं कवा होणार भया? तू कोण मी कोण?
दोन चार जागा मोडून टाकेन तुला मी.
कोण?
मी हा हस हस.
<laughs> घरी फोन लावून सांग, लखन चव्हाण साहेबासोबत भांडणं करायला लागले म्हणा, माझा इमा फिमा काढा
हा, भांडणं करायची काय गरज आहे तू सांग.
आणि सगळी तयारी करा म्हणून अंत्यविधीची.
तुला परस करूनच आपटीन बघ डोक्यात उचलून.
हा,
खरं म्हण. तुला आता हे आहे का ना, हे कसं आहे, माणुसकीच्या नात्याने मी तुला गबसतोय.
तू हे रागात बोलायला लागला का मजाकात? हे तुला रागात बोलायला लागला का मजाकात हे सांग. हा
ते उगं वाटतंय आपण उगं तुला उचल आपट केलं, चार लोक मलाच नाव ठेवतील.
का म्हणून?
तुला कसं लोक जरा तिकडं बाहेर चांगलं समजत, स्टार आहे स्टार आहे म्हणतात.
हा हा
बाबा भाईला विचार कसं आपटीत असतो माणसं मी.
हो.
हा,
किती किलो आहे?
मी म्हणलं ना तुला, मला सांगायची इच्छाच नाही.
का म्हणून?
काय तुला सांगून आणि नाही सांगून.
दिवर पटकून मला लई भूक लागली बाबा.
हा,
काल दुपारपासून जेवलेलं नाही.
हाल
हा,
हाल म्हणलं ना.
म्हणजे डेअरिंग करायला लाग काय?
कुठून आला आणि काय उगा त्याच्या यायला मुळा यायला लागला लोकांच्या.
तू मजाकात बोलतो का सिरियस? मजाक बोलतो का सिरियस बोलतो तेवढं सांग बरं मला.
काय सिरियस आणि माझा काय तुझं काय तू काय?
सांग ना. हे सगळं जे बोलतो तू डेअरिंग मध्ये बोलतो का?
हा, डिरिंगच करतो.
हा, मला डेअरिंग जमत नाही.
तुझ्या संग डिरिंगच करतो. हा, काय करणार आहेस तू डिरिंग केलं तुला?
हा, आता उगा मी 2-4 जण बोलवायचे, तुझा कार्यक्रम व्हायचा, त्यापेक्षा आपलं लोक उपाशी मरतील.
भया मला दोन चार जण बोललेस आणि किती बी जण बोललेस
रविवार लोक आवडी येते तिथं खायला, त्यांचं पुन्हा हे होईल.
तर मला काहीच फरक पडत नाही.
हा, लोकाला इथं आवडत तुझ्या हातचं जेवण.
ए कोथमीर टाकाय चला.
ए टाका रे पटापटा कोथमीर, चला पडा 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 पडा. 9 वाजता रे, हे धंदा टाइम आहे का तुमचा?
चहा चहा बी पाजू तुला सकाळ सकाळ.
सकाळी 10-9ला जेवण तयार पाहिजे. शेवट टाइम आहे काय?
ती मला नको, तू नको शिकू मला, मला कळतंय कवा काय करायचं.
तेच म्हणलं, हे टाइम आहे का दुकान उघडा तुमचा?
तू मला नको शिकू, मला नको शिकू तू, मला कळतंय काय करायचं.
हा, सकाळी 9 वाजता तयार पाहिजे सगळं.
हा,
दुसऱ्या रविवार जर उशीर केला का सांगितलं नाही म्हणजे.
बर
आणि मला 4 भाकरी ते पार्सल दे, माझं मी जातो घरी जाऊन खातो.
बर बर. तू नुसता माघारी तर ये, सांगतो तुला आज कसं काय असते.
हा, महागारी म्हणजे आलो लगेच 2 मिनिटात.
हा, पार्सल आणि बिरसल न्यायला तर आज आलं तर डबे बिबे डबा तुला टोकरात जर नाही घालले तर मला नाव दुसरं नाही.
दरे डबे इथं ठेवू, पार्सल कर. डबा फेकायत नाही अजिबात माझा.
फेकायचं ना, तुला डोक्यात घालणार डबा तुला.
बघू का काय डोक्यात घालतो काय.
हा, घालतो म्हणा.
बरं आलो वापस.
वापस ये, कोणाला घेऊन यायचे?
नाही यार, एकटा काफी मी बन लवकर.
दोन चार जण घेऊन ये तुला उचलून वापस न्यायला.
आलो आलो.